अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 13. कॉलेज सुटले तशी आपले सगळे सामान बॅगमध्ये टाकून अबोली घाईने क्लासच्या बाहेर निघाली. अर्णवने तिला जाताना पाहिले तसा तोही त्याची बॅग उचलून क्लासच्या बाहेर निघून गेला. अर्णव, अरे असा घाईने कुठे जात आहेस? थांब. पुनीत गोंधळून त्याला आवाज देऊ लागला, पण अर्णव आहे की थांबलाच नाही. पुनीतने घाईने त्याचे सामान बॅगमध्ये भरले आणि धावतच तो बाहेर आला. त्याची नजर अर्णवला शोधू लागली, पण तो दिसलाच नाही. कमाल आहे या मुलाची, मला एकट्याला सोडून घरी गेला की काय? पुनीत वैतागून पुटपुटला. अर्णव अबोलीच्या मागे जाऊ लागला. अबोली, त्याने हाक मारली तशी पुढे जाणारी ती जागीच थांबली. 4 वर्ष झाले तिला या कॉलेजमध्ये येऊन, पण कधी कोणी स्टुडंट तिच्याशी बोलले नाही. कारण तेच, तिची इशाऱ्याची भाषा कोणाला समजायची नाही किंवा तिला स्वतःपेक्षा कमी लेखत असतील म्हणून कोणी तिच्याकडे लक्षच दिले नाही. पण आज एवढ्या वर्षांनी कोणाला तरी तिच्याशी बोलावेसे वाटले. जरा नवलच वाटले तिला. तिने गोंधळून मागे वळून पाहिले तर जवळपास 5.11 उंची, गोरा रंग, perfect body feature, white T shirt, blue shirt ज्याच्या सगळ्या बटन्स खुल्या होत्या, शर्टच्या स्लीव्ज कोपरापर्यंत फोल्ड केलेल्या, ब्लॅक पॅन्ट, कपाळावर रेंगाळणारे त्याचे सिल्की केस, एका हातात मोठ्या डायलचे घड्याळ, पायात ब्रँडेड स्पोर्ट शू, खूप हँडसम मुलगा तिच्या दिशेने झपाझप पावले टाकत येताना दिसला. हाय, तिच्या पुढ्यात उभा राहून गालात हसत तो बोलला. घाईने आल्याने श्वास फुललेले. ती गोंधळून प्रश्नार्थक नजरेने त्याला बघू लागली. मी आरव सारंगधर, न्यू ॲडमिशन, तुझ्याच क्लासमध्ये आहे. तिच्या डोळ्यातील प्रश्न बघून तो पुढे बोलू लागला. ती कपाळावर आठ्या पाडून त्याला बघू लागली. तू खूप छान ड्रॉइंग करतेस, तो परत बोलला. तिने गालात हसत हात जोडून धन्यवाद केले आणि जाऊ लागली. अबोली, मला तुझ्याशी मैत्री करायला आवडेल, तिच्या मागे जात आरव बोलला तशी ती जागीच थांबली. मैत्री? ती विचार करू लागली. आरवनेही काही महिने तिच्याशी मैत्री केली, प्रेम कबूल केले, पण तिच्यातील कमी माहीत झाले तसे ती प्रेमाच्याच काय तर त्याच्या मैत्रीच्याही लायक राहिली नव्हती आणि लग्न झाल्यावर माणुसकीच्याही. विचार करून तिचे डोळे पाणावले. स्वतःला सावरून तिने डोळे पुसले आणि त्याच्या दिशेने वळली.
तुला माहीत आहे मला बोलता येत नाही आणि तुमच्यासारखे बोलता येणाऱ्या परफेक्ट लोकांच्या मी मैत्रीच्या लायक नाही. सॉरी. हातवारे करत अबोली बोलली आणि पुढे चालू लागली. ती काय बोलली अर्णवला पूर्ण तर समजले नाही, पण तिला बोलता येत नाही आणि त्याच्या मैत्रीचे प्रस्ताव तिने नाकारले एवढे मात्र समजले. तुझ्या नकार देण्यामागचे कारण तुझे अबोल असणे असेल तर मला ते मान्य नाही, अर्णव बोलला. तशी ती आश्चर्याने त्याला बघू लागली. तो धावतच तिच्याजवळ गेला. मान्य, मला तुझी इशाऱ्याची भाषा समजायला अवघड आहे, पण अशक्य नाही. मी शिकेन हळूहळू. पण तुझ्यासारखी टॅलेंटेड मैत्रीण मला गमवायची नाही, अर्णव अबोलीच्या डोळ्यात बघत बोलला. ती तोंडाचा आ वासून त्याला बघू लागली. तिने तिच्या अबोल असण्याने परक्याच नाही तर आपल्या लोकांकडूनही अपमान, अवहेलना सहन केले होते. स्वतःचे हसू होताना तिने पाहिले होते. पण हा पहिलाच कोणी अनोळखी व्यक्ती होता जो तिचे टॅलेंट ओळखून तिच्याशी मैत्री करायचे बोलत होता. फ्रेंड्स? तिच्या पुढे हात करत अर्णवने गालात हसत विचारले. ती कधी त्याच्याकडे तर कधी त्याच्या हाताकडे बघत होती. पहिल्यांदा ती कोणाच्या डोळ्यात तिच्याविषयी आदर बघत होती. पण अनोळखी मुलावर विश्वास कशी ठेवणार? तिने काहीच उत्तर दिले नाही. सॉरी, कदाचित जास्त घाई केली मी, अर्णव तोंड पाडत हात मागे घेत बोलला. तशी ती चमकून त्याला बघू लागली. त्याला नाराज झालेले बघून तिला वाईट वाटले. ती काही न बोलता जाऊ लागली. अर्णवनेही तिला अडवले नाही. तो एकटक तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होता. Thank God तू मला सोडून गेला नाहीस, पुनीत त्याच्याजवळ येत सुचकारा सोडून बोलला. तसे अर्णव भानावर आला. म्हणजे तुला सोडून कुठे जाणार होतो मी? मला माहीत आहे सकाळी आपण सोबत आलो, मग तुला सोडून जाण्याचा प्रश्नच कुठे येतो? अर्णव गोंधळून बोलला. हो, आठवण आहे तुला? मग तू असा घाईने बाहेर का आलास? मी मूर्खासारखा तुला आवाज देत होतो. पुनीत त्याला रागावू लागला. ही घे की. अर्णव त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्याच्या हातात कारची चावी देत बोलला. तसे पुनीत पार्किंगमध्ये निघून गेला. अबोली कॉलेज गेटपर्यंत पोहोचलीच असेल की अचानक तिला गरगरायला लागले. ती स्वतःला कसेतरी सावरून पुढे जाऊ लागली, पण दोन पाऊल पुढे टाकलेच असेल की ती चक्कर येऊन खाली पडली. नुकतीच सुट्टी झाल्याने मुलांची घरी जायची घाई होती. अबोलीला असे पडलेले बघून सगळे तिच्याभोवती जमा होऊ लागले. अर्णवची नजर गर्दीवर पडली तसा तो गोंधळून त्या दिशेने निघाला. गर्दीतून वाट काढून तो आत आला. समोर अबोलीला पडलेले बघून तो धावतच तिच्याजवळ गेला.
अबोली, अबोली. तिच्याजवळ बसत तिच्या चेहऱ्यावर टॅप करत तो तिला उठवू लागला, पण तिला जागच आली नाही. कपाळावर घाम जमा झालेले. त्याने बॅगमधून पाण्याची बॉटल काढली आणि तिच्या चेहऱ्यावर थोडेसे शिंपडले. तशी तिने डोळे किलकिले करत उघडले तसे तिच्याकडे काळजीने बघणारा अर्णव तिच्या नजरेस पडला. तिने चौफेर नजर फिरवली. सगळी मुलं मुली तिलाच बघत होते. ती ओशाळून लगेच उठून बसली. तसे सगळेजण तिथून जाऊ लागले. तू ठीक आहेस? तिला बॉटल देत अर्णवने काळजीने विचारले. तिने त्याच्या हातातून बॉटल घेत होकारात मान हलवली. हॉर्नचा आवाज आला तसे दोघांनी मागे वळून पाहिले तर एक कार थांबून होती आणि अबोली गेटच्या मधोमध चक्कर येऊन पडल्याने ती तिथेच बसून राहिली. त्यामुळे बाईक तर बाजूने निघून गेले, पण कार मात्र जाऊ शकली नव्हती. ती उभी होऊ लागली, पण तिच्यात उठण्याचे त्राणच नव्हते. मग तिच्या हाताला पकडून अर्णवने तिला उठायला मदत केली. अनोळखी मुलाच्या हातात हात बघून तिला कसेतरीच वाटले. तशी तिने झटक्यात त्याच्या हातातून हात ओढून घेतले आणि बाजूला होऊ लागली की परत तिचा तोल गेला. ती मागच्या बाजूने खाली पडणार त्याआधीच त्याने तिला सावरले. त्याचे दोन्ही हात तिच्या शोल्डरवर होते. सांभाळून. तिने मान तिरकी करून त्याला पाहिले. त्याचे काळजीने भरलेले शब्द आणि चेहऱ्यावर भीती तिला वेगळेच वाटले. ज्याच्याकडून ती अशा काळजीची अपेक्षा करत होती त्याच्याकडून फक्त अपमान मिळत होता. तिच्याही नकळत तिचे डोळे पाणावले. हार्नचा परत आवाज आला तसे दोघे भानावर आले. ती पुढे जाणार त्याआधीच अर्णवने तिचे हात पकडले. तू चालण्याच्या कंडिशनमध्ये नाही आहेस, प्लीज. अर्णव तिच्या डोळ्यात बघत आर्जव करत बोलला. तिने फक्त नजर झुकवली. त्याने तिच्या हाताला पकडून गेटच्या शेजारीच असलेल्या गार्डनमध्ये नेले. तिथे तिला झाडाच्या खाली असलेल्या बेंचवर बसवून तो मात्र तिच्या पुढ्यात उभाच राहिला. तू जेवण केलंस? दुपारचे 4 वाजले होते आणि तिचा काळवंडलेला, निस्तेज उतरलेला चेहरा बघून त्याला तिच्यावर शंका आली. ती काहीच बोलली नाही, पण सकाळची घटना आठवून डोळे पाणावले. तिने मान खाली घातली, पण तिच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळला. तो एकटक तिलाच बघत होता. काही प्रॉब्लेम आहे का? अर्णवने काळजीने विचारले. तशी तिने नाहीमध्ये मान हलवली. तो पुढे काही बोलणारच की त्याचा मोबाईल रिंग होऊ लागला. पुनीतचा कॉल होता. त्याने कॉल रिसीव्ह केले. हम्म, आलोच, बोलून अर्णवने कॉल कट केले.
अबोली, चल, मी तुला तुझ्या घरी सोडतो. अर्णव मोबाईल पॉकेटमध्ये ठेवून तिच्याकडे बघत बोलला. तिने नकारात मान हलवली. त्याने सुस्कारा सोडले. लुक अबोली, तुला माझ्याशी मैत्री नसेल करायची, नको करू. पण तुझी अशी कंडिशन नाही की तू एकटी जाऊ शकशील आणि मी तुला अशा कंडिशनमध्ये एकटी सोडू शकत नाही. तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस, प्लीज. तिच्याकडे बघत अर्णव काळजीने बोलला. तिच्यात पण त्राण नव्हते. मानसिकरित्या ढासळली होती ती. तरीही न हरता परिस्थितीशी लढत होती. माहीत नाही का त्याच्या डोळ्यातील काळजी बघून तिला त्याच्यावर विश्वास ठेवावेसे वाटले आणि नकळत तिने होकारात मान हलवली. तो गालातच हसला. मग तिला आधार देत तो कारजवळ गेला. तिच्यासाठी मागचा दरवाजा उघडून देत तिला आत बसायला सांगितले. ती आत बसताच त्याने दरवाजा लावून घेतले आणि पुढे पॅसेंजर सीटवर तो बसला. पुनीत गोंधळून अर्णवला बघू लागला. त्याने नजरेनेच नंतर सांगतो असे खुणावले. तसे पुनीतने कार सुरू केली. विकनेस आणि एसीची थंडी हवा. अबोलीला काही वेळातच झोप लागून गेली. अर्णव मिररमधून तिलाच बघत होता. नेमके कशाचे दुःख आहे हिला? बोलता येत नाही, पण हिचे डोळे खूप बोलके आहेत, अगदी तिच्या पेंटिंगसारखे. अबोलीला बघतच अर्णव मनातच विचार करू लागला. पुनीत, कार कॅफेमध्ये घे. अर्णव हळू आवाजात बोलला. तसे काही न बोलता त्याने कार कॅफेमध्ये घेतली. अबोली, अबोली. अर्णव तिला आवाज देऊ लागला. तशी अबोली दचकून जागे झाली. गोंधळून ती इकडे तिकडे बघू लागली. भानावर येत घाईने ती कारमधून उतरण्याचा प्रयत्न करू लागली की रिलॅक्स अबोली, तुझे घर नाही आले अजून. आपण कॅफेमध्ये आलो. मला ना भूक लागली, थोडं खाऊन घेऊ, मग तुला सोडतो, चालेल ना? अर्णव तिची गडबड बघून गालात हसत बोलला. तशी अबोली शांत बसली. तिने काही वेळ विचार केले. तिने चौफेर नजर फिरवून पाहिले. एका ठिकाणी एरियाचे नाव होते. इथून आरवचे घर बरेच लांब होते. तसे तिने नाईलाजाने होकार भरला. पुनीतने कार पार्क केली. तसे तिघे कारमधून उतरत आत जाऊ लागले. अबोली अशा मोठ्याच काय तर कॅफेमध्ये आयुष्यात पहिल्यांदा आली होती. ती कुतूहलाने कॅफे न्याहाळत होती, तर अर्णव तिच्या चेहऱ्यावरचे भाव. तो तिच्यासोबतच चालत होता, गरज पडली तर तिला सावरायला. त्याच्या चेहऱ्यावर मंद मंद हसू फुलले होते. तेव्हाच कॅफेच्या प्रायव्हेट एरियामध्ये मीटिंगमध्ये असलेल्या आरवची नजर अबोलीवर पडली आणि तो शॉक होत तिला बघू लागला. क्रमशः. तर तुम्हाला काय वाटतं, अबोली अर्णवच्या मैत्रीचा प्रस्ताव स्वीकारेल? अबोलीसोबत दोन मुलांना बघून आरवची काय रिॲक्शन असेल? पुढे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.